वाकून बघाय मागे माणसं होती, कोणी पुढे ढकललं, गाडीच्या पुढे तोल गेला, गाडी उडाली, तोंडात दात फिरले फलक.
सुटला एकोणीस सुटला या मैदानातला आणि एकोणीस मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? अलीकडे बघा ड्रायव्हरनं काय केलं.
काळ गाजवला, अजून गाजवायची रेग आणि धमक आहे. मधीपर्यंत पुढे पोचता ड्रायव्हर मधीच उभा राहिला. आता काय झालं बघा स्क्रीनमध्ये जाऊन, परंतु त्यानं दाखवून दिलं
मी अजून संपलो नाही.
आणि संपणारातला मी तो नव्हे असा नांदगावकरांचा म्हातारा सुंदर पाहिला.
नुसता
त्या सुंदरनं माझी दोन बैलं सुरायला लावली असा हा नांदगावकरांचा सुंदर.
नुसता वयानं म्हातारा झालाय, परंतु अंगानं नाही असं त्यानं सिद्ध करून दाखवलं. वळवा वीस वळवा.
मालकानं सुद्धा अजून त्याला अंदाज जपलाय.